काय सांगत्या ती या गीतातनं ऐका. औंधा जाऊया जोडीनं, आली आषाढ वारी. औंधा जाऊया जोडीनं, आली आषाढ वारी. मला जायाच पंढरीला विठुरायाच्या दारी. मला जायाच पंढरीला विठुरायाच्या दारी. पांडुरंगाचा दरबार साऱ्या जगात भारी. पांडुरंगाचा दरबार साऱ्या जगात भारी. हाय पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरी. हाय पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरी. मला बघायचा हाय माझा तो सावळा हरी. मला बघायचा हाय माझा तो सावळा हरी. मला जायाचं पंढरीला विठुरायाच्या दारी. मला जायाचं पंढरीला विठुरायाच्या दारी. चंद्रभागेच्या तीरावर उभा विटेवरी. चंद्रभागेच्या तीरावर उभा विटेवरी. नजर त्याची या भक्तावर सुख घरात भारी. नजर त्याची या भक्तावर सुख घरात भारी. आहो जाऊया जोडीनं, बोला रामकृष्ण हरी. आहो जाऊया जोडीनं, बोला रामकृष्ण हरी. मला जायाचं पंढरीला विठुरायाच्या दारी. मला जायाचं पंढरीला विठुरायाच्या दारी. माझ्या माऊलीचे नाम आहे ओठावरी. माझ्या माऊलीचे नाम आहे ओठावरी. भक्ती प्रेम माया त्याची आहे माझ्या उरी. भक्ती प्रेम माया त्याची आहे माझ्या उरी. आता चला की जाऊया, बघा चालली वारी. आता चला की जाऊया, बघा चालली वारी. मला जायाचं पंढरीला विठुरायाच्या दारी. आता शेवटचं चरण आहे, लक्ष असू द्या. अनाथांचा तूच नाथ या साऱ्या जगात. अनाथांचा तूच नाथ या साऱ्या जगात. तुझ्या दर्शनाची ओढ आहे माझ्या मनात. म्हणे धोंडीलाल तुझी भक्ती हाय लय भारी.
वा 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 वा.
तुझी भक्ती हाय लय भारी. मला जायाच पंढरीला विठुरायाच्या दारी.
वा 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 वा.
विठुरायाच्या दारी. धन्यवाद.
वा वा वा.